इथं तुम्हाला 35 रुपयापासून जे मी बोललो ना ते स्टार्टिंग रेंज येईल. बघा असे पॅटर्न येतील, ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन येतात. हे बघा अशा टाईपमध्ये पॅटर्न भेटणार. पार्टीवेअर साडी पाहिजे, डिझायनर साडी पाहिजे, कॅटलॉग पीस पाहिजे तर पूर्ण इथं भेटणार तुम्हाला असे वेगवेगळे पॅटर्न. हे बघा तुम्ही बघू शकता, हे नेटमध्ये, टिश्यूमध्ये जसं पाहिजे तसे पॅटर्न भेटतील. घागरा पॅटर्न, घागरे जर तुम्ही बघायला गेलं तर तुम्ही मार्केटमध्ये 2000 रुपयाच्या खाली घागरा भेटत नाही.
ओके,
आता हा बघा, हे आपलं मॅन्युफॅक्चर आहे, हे 1000 रुपयाला घागरा आहे. हे बघा याचं काम बघा.
याची काय प्राईस रेंज असेल तरी?
ह्याच्यामध्ये वेलेटमध्ये घेणार तुम्ही, जे नवरीसाठी कांजीवरम असतात आपले ब्रायडलमध्ये येतात.
ओके
ते तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो मी. हे बघा, हे पूर्ण हँडवर्क असते,
ओके, पूर्ण हँडवर बनवलं आहे.
पूर्ण पूर्ण ऑल ओव्हर पूर्ण भरलेलं आहे, बघू शकताय. बघा पदर आहे, म्हणजे व्हरायटी तुम्हाला भरपूर भेटणार आहे. फक्त तुम्हाला काय सरस्वती टेक्स्टाईलमध्ये यायचं आहे, फक्त टाईम काढायचा आहे आणि आल्यानंतर पण इथं टाईम द्यायचा आहे, कारण कसं गर्दी असते.
ओके ओके, हां बरोबर बरोबर.
हां,
टाईम दिला तर तुम्हाला व्यवस्थित बघायला मिळेल.
व्यवस्थित सर्व्हिस भेटेल, व्यवस्थित तुम्हाला बघण्यात येईल सगळं. त्याच्यानंतर हे मदुराई कॉटन येते, दहावारी प्युअर कॉटन जे येत असतं ना, तर हे तुम्ही बघू शकता.
वा मस्तच आहे.
साईडला आहे प्रिंटेड नवार जे असतं आपलं छापील काष्टा वगैरे जे नेसतात ना प्रिंटच्या, तर प्रिंटमध्ये बघायला गेलं तर 200 रुपयापासून छापील नवार, 200 रुपये.
ओके, फक्त 200 रुपयापासून.
किंवा प्युअर कॉटन पाहिजे, हे दहावार आहे प्युअर कॉटन.
ओके,
हे वयस्कर आजी वगैरे आपल्या नेसतात ना, त्यांना गरमीमध्ये
हां त्यांच्यासाठी. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर तुम्हाला आता तर माहिती असेलच की आता लग्नाचे समारंभ सुरू झालेले आहेत, बरेच जणांचे लग्नाचे मुहूर्त सुरू झालेले आहेत. तर त्यासाठी आपल्याला कुठली गरज लागते? खास करून साड्यांची गरज लागते, म्हणजे लेडीज वेअरसाठी साड्यांची गरज लागते.
साड्यांची. हा,
तर त्यासाठी आपण इथे स्पेशली आलेलो आहोत डोंबिवली पूर्वेला कल्याण शिलफाटा रोड साईडला आलेलो आहोत. आणि इकडे तुम्हाला सरस्वती टेक्स्टाईल मार्केट करून शॉप आहे, या ठिकाणी आम्ही आलो आहोत. तर या ठिकाणी साड्यांचे बरेच सारे कलेक्शन्स आहेत आणि खूप डिस्काउंट रेटमध्ये साड्या मिळतात, खूप होलसेल रेटमध्ये साड्या या ठिकाणी मिळतात. तर अजून काही?
अजून काय ना, तुम्ही इकडे तुम्हाला बिझनेस पण तुम्ही करू शकता.
हां, या म्हणजे या शॉपद्वारे तुम्ही बिझनेससुद्धा करू शकता आणि अजून साड्या व्यतिरिक्त या ठिकाणी बरंच काही आहे.
हा, काही
तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला स्किप करू नका, नाहीतर तुम्ही स्किप केला तर तुम्हाला पूर्ण माहिती समजणार नाही व्हिडिओमध्ये.
स्किप करू नका. हो,
जरा जास्त वेळ नाही घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
बघा, समोर तुम्ही पाहू शकता वर्धमान टॉवर आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे सरस्वती टेक्सटाईल मार्केट. चला मग आपण आतमध्ये जाऊया आणि आतले कलेक्शन्स पाहूया. आणि पूर्ण बघू शकता तुम्ही साड्यांचं पूर्ण हे शॉप केवढं मोठं आहे. हे बघा, बरंच मोठं शॉप आहे. आणि बघा आपण समोर जाऊया इकडे, आता समोर आपण जाऊया. हे बघा, यांचं एक काउंटर आहे आणि समोर पाहू शकता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आहेत इकडे. हे बघा, आणि हे समोर हे दादा आहेत, हे आपल्याला आज पूर्ण साड्यांचे कलेक्शन आज सांगतील. तर सर्वात पहिलं दादा, तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे तेजस्विनी अँड रोहन ब्लॉगवरती. तर तुमचं नाव?
माझं नाव गोविंद पाटील आहे.
ओके. तर आज तुमच्याकडे म्हणजे तुमच्याकडे साड्यांचे कलेक्शन कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत एक्झॅक्टली?
आपलं जे शॉप आहे ना दादा, आपलं होलसेलचं शॉप आहे.
ओके
इथं तुम्हाला सर्वच व्हरायटी भेटेल.
ओके
साडी पाहिजे, साडीमध्ये 35 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 50 ते 60 हजार रुपयापर्यंत एंड आहे होलसेलमध्ये, जे की मार्केटला 50-60% लावून विकतात वरती.
ओके okay ओके
हां, आणि बिझनेससाठी तर एकदम रिजनेबल, म्हणजे होलसेलचं काम आहे. आणि मेन जे काम आहे आपलं ते प्रॉपर होलसेलचं काम आहे.
ओके
आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर बघायला गेलं तर टावेल, टोपी, ब्लाऊज पीस, पेटीकोट, आसन, ब्लँकेट, चादर, readymade blouse, kurti, top, leggings, dress material ह्या सगळ्याच गोष्टी आपल्याकडे होलसेलमध्ये भेटणार तुम्हाला.
ओके, म्हणजे साड्यांच्या व्यतिरिक्त पण तुमच्याकडे हे पण सुद्धा आहे, ऑल व्हरायटीज आहेत.
म्हणजे ऑल व्हरायटी तुम्हाला एकाच छताच्या खाली ऑल व्हरायटी भेटेल.
Okay ओके
बिझनेस करण्यासाठी पण किंवा एखादा बस्ता वगैरे आहे, तुमची क्वांटिटी खरेदी आहे, त्या हिशोबाने तुम्हाला कुठेही फिरायची गरज नाही.
ओके
तुम्हाला शॉपमध्ये एकदा एंट्री केली तुम्हाला टोटल वस्तू भेटणार, शेल्या सगट, फेट्या सगट सगळं भेटणार.
ओके ओके.
हां,
चला तर मग सुरुवात करूया तुमच्या आजच्या साड्यांच्या स्टॉकला. कुठले कुठे तुमच्याकडे आहेत ते?
या दाखवा.
तर दादा आपल्याला इकडचे कलेक्शन दाखवतील आता साड्यांचे. तर सुरुवात करा दादा तुमच्या कलेक्शनला.
आता हे जे सेक्शन आहे आपलं दादा, हे पूर्ण प्रिंटेडचं सेक्शन आहे.
ओके ओके
आपण ज्या सेक्शनला आता बसलो ना, हे पूर्ण प्रिंटेड डिपार्टमेंट आहे. इथं तुम्हाला 35 रुपयापासून जे मी बोललो ना ते स्टार्टिंग रेंज येईल. बघा, अशा पॅटर्न येतील, याच्यामध्ये भरपूर डिझाईन येतात. हे बघा, अशा टाईपमध्ये पॅटर्न भेटणार, अशामध्ये पण भेटणार, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन येतील सगळ्या 35मध्ये तुम्हाला.
ओके.
आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटेल 35मध्येच.
35मध्ये ही पण 35मध्ये चांगली क्वालिटी हो, 35मध्ये पण.
आणि ते पण असं काय नाही की तुम्ही 2 पीस घ्या, 5 पीस घ्या, तुम्हाला 50 पाहिजे, 100 पाहिजे, जेवढे पाहिजे तेवढे क्वांटिटी पण भेटतील.
ओके,
तर त्याच्यानंतर हे 70 रुपये.
70मध्ये काय?
हे बघा, 70मध्ये पॅटर्न, हे 70मध्ये तुम्हाला पॅटर्न भेटणार आहे ते. हे बघा,
हां, 70मध्ये पण छान छान आहेत.
70 रुपये. हे तर मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवतोय, तसं तुम्हाला म्हणजे भरपूर डिझाईन वगैरे त्याच्यात बघायला भेटतील.
ओके, खूप सारे मिळतील, व्हरायटी खूप आहेत म्हणजे तुमच्याकडे.
हां हां. आणि त्याच्यानंतर आहे विथ बॉक्समध्ये हे येणार तुम्हाला 110 रुपये
हे बॉक्स सगळं 110 रुपयाला.
बॉक्ससोबत पॅकिंग,
हे बाहेर गेल्या गेलं तर 500 500 400 400 रुपयाला सेल करतात बॉक्स सकट.
कारण आपलं होलसेलचं काम आहे ना दादा.
ब्लाऊज नाही येतं याच्यामध्ये.
बघा, होलसेल जरी असेल तुम्ही एक पीस पण इथून घेऊन जाऊ शकता, असं काही नाही.
हां, आणि फॅब्रिक पण तुम्ही बघू शकता, मटेरियल पण एकदम सॉफ्ट आहे.
बघा, फॅब्रिक पण खूप चांगलं आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये पेक्षा तुम्ही समोर इथे याल ना, तुम्हाला माहिती पडेल कसं काय ते यांचं.
हां बरोबर आहे. एक कसं असते, समोर बघण्यात आणि व्हिडिओत बघण्यात बराच फरक पडतो.
व्हिडिओमध्ये खूप फरक असतो.
एकदा विजिट देऊन जर आले तर त्यांच्या लक्षात कपडा क्वालिटी आणि परत कसं असतं, आपल्याकडे सगळीच व्हरायटी आहे माझ्याकडे.
ओके
तो आता त्यांच्या मार्केटला कुठली वस्तू चालते ते त्यांना एक आयडिया येऊन जाते, आपल्याकडे हा कपडा चालेल हा नाही.
ओके.
त्याच्यानंतर आहे बघा हे 150 रुपये पाऊच पॅकिंग येईल दादा. पॅकिंग पण खूप छान येते बघा, पूर्ण बॉर्डरवाले पीस येतात. हे बघा कपडा बघा,
कपडा पण बघा मस्तच आहे. आणि हा कुठल्या याच्यामध्ये मटेरियल कुठलं आहे?
हे सिंथेटिकमध्ये आलं, सिंथेटिक डेली यूजसाठी वगैरे किंवा देण्या घेण्यासाठी म्हणा करू शकतो.
ओके, सिंथेटिकमध्ये काय? ओके, करू शकतो आपण.
हे बघा हे सगळे 150 रुपये.
हे सगळे 150च्या रेंजमध्ये काय? 150मध्ये बघा, मस्त आहे. कपडा वगैरे छान आहे 150च्या रेंजमध्ये पण.
हे बघा डिझाईन पण सुंदर सुंदर येतात त्याच्यामध्ये अशा.
मग तू काय विचार करते घ्यायचा? <laughs> बघा, 150-150 रुपयाला बघा, मस्त आहे.
हां म्हणजे अशी तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटेल. प्रिंटेडमध्ये घ्या किंवा असं कॉटनमध्ये घ्या.
ओके,
हे बघा कॉटनमध्ये पाहिजे, हे बांधणी कॉटनमध्ये हे 300 रुपये, 280 रुपये.
हे कितीला? हे 300 रुपयाला.
हा एक पॅटर्न आहे बघा 335 रुपयाला. हा पण खूप चालतो सध्या पॅटर्न. हा बघा पोस्टर सहित येईल
हे 300 रुपयाला बघा.
335 रुपये, ही 335 वाले. तर याच्यामध्ये प्रिंटेडमध्ये कसं आहे तुम्हाला म्हणजे पाहिजे तसं एक कलर पाहिजे, तुम्ही आता इथं बघू शकताय.
म्हणजे हा मॅचिंग पाहिजे असेल तर एकाच कलरमध्ये बघा, बरेच सारे पॅटर्न, कुठलाही कलर याच्यातला.
शिवजयंतीला वगैरे आम्ही एक कलर छापून देतो. हा कुठलाही कलर तुम्ही फक्त ऑर्डर द्यायची, 10 दिवस टाईम द्यायचा.
हां,
नसेल टाईम तर आपल्याकडे ऑलरेडी पण कलर असतात की जे तुम्हाला मग तो जर कलर आवडला तर तो तुम्हाला एनी टाईम 500-1000 पीस माझ्याकडे भेटून जातील.
ओके ओके.
हां
या साईडला पण आपण पाहू शकतो बरेच सारे यांच्याकडे साड्यांचे कलेक्शन्स आहेत. आणि या साईडला पण एक सेक्शन आहे यांचा. तर हे बघा.
हे जे सेक्शन आहे दादा, हे पूर्ण काठपदर कॉटन, तुम्हाला 150 रुपयापासून कॉटन काठपदर साड्या भेटतील.
ओके
मग इथं सगळीच व्हरायटी, पेशवाई, पैठणी, कांजीवरम म्हणा, ब्रॉकेटमध्ये येवला पैठणी, तुम्हाला म्हणजे पूर्ण व्हरायटी भेटेल.
ओके
हे काठपदरमध्ये, ते पण मीडियम रेंजमध्ये, रेंज वाईज सेक्शन येतात. त्याच्यानंतर मी दाखवतो तुम्हाला फॅन्सी सेक्शन.
ओके.
हा जे डिपार्टमेंट आहे आपला फॅन्सी कलेक्शनचा डिपार्टमेंट आहे. तुम्हाला इथं म्हणजे पूर्ण डिझायनर पार्टीवेअर साडी पाहिजे, डिझायनर साडी पाहिजे, कॅटलॉग पीस पाहिजे तर पूर्ण इथं भेटणार तुम्हाला. असे वेगवेगळे पॅटर्न हे बघा तुम्ही बघू शकता. हे नेटमध्ये, टिश्यूमध्ये जसं पाहिजे तसे पॅटर्न भेटतील. हे फॅन्सी कलेक्शनमध्ये हां, प्लेन आणि बॉर्डर हे पण सध्या खूप चालतोय पॅटर्न.
ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय फॅन्सीमध्ये पण?
याच्यामध्ये तुम्हाला फॅन्सीमध्ये जर घेताल तर तुम्हाला 700 रुपयापासून पुढे स्टार्टिंग रेंज भेटेल.
ओके, 700पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग ते बी ऑल ओव्हर पूर्ण वर्कमध्ये डिझायनर पीस, म्हणजे वन वन पीस जे असतात तसे पीस भेटणार ते याच्यामध्ये.
खूप कमी रेटमध्ये आहे बघा. वन वन पीस. ओके
आणि पूर्ण जे कलेक्शन तुम्ही बघताय पूर्ण फॅन्सीचं कलेक्शन आहे.
ओके, हा पूर्ण कलेक्शन फॅन्सीमध्ये आहे.
हा डिपार्टमेंट जो आहे तो फॅन्सीचा आहे. आता हे पार्टीवेअर साडी बघा तुम्ही, कारण जे माझ्याकडे जे कलेक्शन आहे तुम्हाला ते मार्केटमध्ये बघायला भेटणार नाही. हे बघा, याच्यामध्ये 8 कलर येतील
खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत बघा.
आणि कलर पण ऑप्शन आहेत तुम्हाला याच्यामध्ये. 8-8 कलर येतात पर पॅटर्नमध्ये, किंवा एकाच कलरचे 10 पीस पाहिजे, 5 पीस पाहिजे ते पण बनवून भेटतील.
ओके,
हे बघा,
अरे बघा, खूप सुंदर सुंदर डिझाईन, खूप सुंदर सुंदर आहे बघा.
आणि ब्लॅक कलेक्शनमध्ये पाहिजे, ब्लॅकमध्ये पण आहे. आता हे पूर्ण बनवून घेतलेले पीस असतात ते. हे बघा,
वा, कलेक्शन खूप छानच आहेत.
म्हणजे अशी भरपूर व्हरायटी दादा तुम्हाला बघायला भेटेल. आता कसं आपण व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवू शकत नाही, मोजके मी तुम्हाला, हां खूप मोठे होईल तुमचा, कमीत कमी 2 दिवस लागतील आपल्याला व्हिडिओ बनायला.
हो, व्हिडिओ बनवले तर खूप मोठी होईल माझी व्हिडिओ.
हे मोजके सिलेक्टेड पॅटर्न मी दाखवतोय.
ओके
आता तुम्ही बघू शकता हे पूर्ण फॅन्सी. त्याच्यानंतर येणार आपलं लेहंगा आणि घागरा पलीकडे, ते पण हां ते पण दाखवून देतो या मी तुम्हाला.
ओके, पलीकडे लेहंगा आणि घागराचं आहे काय? लेहंगा आणि घागऱ्याचं पण कलेक्शन आपल्याला दाखवतील आता.
घागरा पॅटर्न, घागरे जर तुम्ही बघायला गेलं तर तुम्ही मार्केटमध्ये 2000 रुपयाच्या खाली घागरा भेटत नाही.
ओके,
आता हा बघा, हे आपलं मॅन्युफॅक्चर आहे, हे 1000 रुपयाला घागरा आहे, 1000 रुपयाला.
1000 रुपयाला फक्त.
आणि 25 डिझाईन 25 कलर येतील याच्यामध्ये, 25 कलर आहेत आणि वेगवेगळे असे पाऊच पॅकिंग येणार पूर्ण.
ओके, याच्यामध्ये 25 डिझाईन आणि 25 कलर आहेत.
पॅकिंग पण तुम्ही बघू शकता. हे बघा पॅटर्न, हे स्टार्टिंग रेंज आहे दादा 1000 रुपये. आणि याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी भेटेल, पाहिजे ते कलर, ब्रायडल कलेक्शन पाहिजे, वेल्वेटमध्ये कलेक्शन पाहिजे.
1000 रुपयाला. ओके,
हे बघा, हे 1000 रुपयाला. हे बघा,
पण
हे पूर्ण जे कलेक्शन आहे का पूर्ण घागऱ्याचं कलेक्शन आहे.
खूप सारे कलेक्शन भरपूर आहेत बघा.
हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे बघा वेल्वेटमध्ये हेवी आता दुल्हनसाठी वगैरे घागरा पाहिजे.
अरे एकदम भरीव आहे.
हे बघा याचं काम बघा, ह्याच्यामध्ये वेल्वेटमध्ये घेणार तुम्ही 2000 प्लस येत.
याची काय प्राइस रेंज असेल तरी?
आणि याचं काम
फक्त 2000पासून. अरे 5-5, 6-6 हजारला येतं ते.
मार्केट प्राइस तीच आहे त्याची विक्री. आता हे बघा ओढणी आहे आणि हा ब्लाऊज येतो भरलेला.
हो, तर एकदम भरीव गच्च आहे एकदम. बघा ब्लाऊज पण आहे.
हे बघा,
ओके,
पाठची साईड पुढची साईड दोन्ही पण आहे, पूर्ण भरलेलं आहे.
खूप सुंदर आहे बघा. हां, दोन्ही पण आहे.
आणि डबल ओढणी पण येते काय काय याच्यामध्ये. आता हे झालं वेल्वेटमध्ये, आता हे दाखवतो तुम्हाला ट्रेडिशनलमध्ये कलेक्शन. आणि पीस पूर्ण माझ्याकडे तुम्हाला युनिक पीस भेटतील. हे बघ,
वाव, मस्त आहे, खूप छान आहे.
अशी भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता दादा.
तर खूप सारे व्हरायटी आहे याच्यामध्ये पण.
हे पूर्ण कलेक्शनच घागऱ्याचं आहे.
बघा, सगळे घागऱ्याचे कलेक्शन्स आहेत.
त्याच्यानंतर मी दाखवतो तुम्हाला पैठणी प्युअर, जे आपले महाराष्ट्राची शान, काठपदर पैठणी, कांजीवरम, धर्मावरम ते पॅटर्न दाखवतो या.
ओके, हां, तर पैठणी साईडला आपण चाललो आहे. खूप मोठा सेक्शन आहे यांचा, तुम्हाला सगळे व्हरायटी भेटली साड्यामध्ये, जे बोलाल ते मिळेल तुम्हाला.
आता हे तुम्ही बघू शकता दादा, हे पूर्ण पैठणी आहेत.
ओके, पूर्ण पैठणी सेक्शन आहे का?
पैठणी पैठणी तुम्हाला 795 रुपयापासून सुरुवातची रेंज भेटेल स्टार्टिंग.
ओके,
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे बघा कलर कॉम्बिनेशन, हे येवले पैठणी,
हो मस्तच आहे. म्हणजे थोडी शाईन येईल जरा याच्यावर, म्हणजे उजेड वगैरे पडला तर.
हां हे पॉवर लूम असते.
खूप सुंदर सुंदर आहेत कलर.
आता याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पाहिजे, हे बघा डिझाईनमध्ये ह्याचं काम पण बघा तुम्ही, पूर्ण मीना काम आहे पल्लूचं पण.
हो मस्तच आहे,
हे बघा बॉर्डरमध्ये,
छानच आहे.
म्हणजे तुम्हाला जशी पाहिजे तशी कलर कॉन्ट्रास्ट जसा पाहिजे तो कलर तुम्हाला सगळं आपल्या शॉपमध्ये भेटणार आहे.
ओके
प्लस आता हे ट्रेडिंगमध्ये सध्या चालले बघा, हे लायनिंग पैठणी म्हणून हे सध्या खूप चालते.
ओके,
तर याच्यामध्ये 600 रुपयापासून आहे आपल्याकडे स्टार्ट आहे लायनिंगमध्ये पैठणी.
ही 600 पासून स्टार्ट आहे. खूप छानच आहे. रेट पण बघा, खूप एकदम रिझनेबल रेट आहे, काहीच नाही 600 रुपये म्हणजे.
आपलं मॅन्युफॅक्चर आहे ना दादा, म्हणजे स्वतः बनवतो स्वतःच विकतो.
ओके, स्वतः तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करता,
हां, रिसेलरसारखं काम नाही. रिसेलरमध्ये तुम्हाला 25 ते 30% तुम्ही तिथंच अगोदर तुम्ही मायनसमध्ये जाता आणि त्याच्याकडून घेणार ते 10-20% तर कमवणार, 50% तुमचे तिथंच गेले.
बरोबर. हो बरोबर, हो,
आणि डायरेक्ट आमच्याकडून आपलं कसं मिल ते ग्राहक आहे, मिलमधून माल येतो डायरेक्ट कस्टमरसोबत.
डायरेक्ट कस्टमरकडे.
हां, आता हे बघितलं तुम्ही पैठणी, ह्याच्यानंतर हे बनारसी सिल्क,
हो मस्तच आहे. ही कुठल्या मटेरियलमध्ये तरी?
हे बनारसी सिल्क आहे,
बनारसी सिल्क. आणि पॅटर्न कुठल्या पैठणमध्ये, पैठणीमध्ये की नाही शालू पॅटर्नमध्ये?
पैठणी आहे ते शालू पॅटर्न म्हणतात आपल्या इकडे त्याला, कपडा बनारसी सिल्क येतो, हे बघा तुम्ही, आणि एकदम सॉफ्ट आहे मटेरियल.
ओके, शालूमध्ये. हो हो मस्तच आहे, छानच आहे.
याच्यामध्ये 795 पासून स्टार्टिंग रेंज आहे शालूमध्ये, म्हणजे आपल्या इकडे शालू बोलतात, कपडा बनारस सिल्क येतोय.
795. अरे वा, हा बरोबर,
आणि याच्यामध्ये पाहिजे तेवढ्या तुम्हाला डिझाईन, हे बघा कलर कॉम्बिनेशन,
खूप छानच आहे.
हा बघा कॉन्ट्रास्ट पण सुंदर येतं याचं.
हो मस्तच आहे,
हे बघा हा पदर आहे, हा ब्लाऊज आहे, साडी पूर्ण अशी येते.
खूप सुंदरच साडी आहे बघा.
आता सध्या याच्यामध्ये हा कलर खूप चालतोय,
हां, हा एक कलर खूप चालतो, म्हणजे हा थोडा कॉम्बिनेशन आहे.
न्यू कलर आहे, कॉम्बिनेशन आहे आणि क्रॉस कलर आहे धुपछाव.
ओके, हां,
हा बघा
म्हणजे थोडा लाईटमध्ये थोडा डिफरंट येतो कलर.
आता हा कलर तुम्हाला सरासरी कुठं बघायलाच भेटणार नाही दादा, हे बनवून घेतलेला कलर आहे आपण.
नाही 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 मिळणार, मस्तच आहे कलर.
याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन जशी पाहिजे तशी डिझाईन भेटणार, किंवा तुमच्याकडे फोटो असेल कुठल्या साडीचा ती सेम साडी पण आपण बनवून देतो, कारण आपलं मॅन्युफॅक्चर आहे.
ओके ओके,
त्याच्यानंतर हे तुम्हाला कांजीवरम धर्मावरम देतं प्युअर, हे हँडलूमचे पीस असतात, हँडलूम पीस प्युअर. हे वन वनच पीस असतात, Single single piece.
ओके.
त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता, हे मोठी बॉर्डर, छोटी बॉर्डर सगळं.
कांजीवरममध्ये काय स्टार्टिंग आहे तरी पण?
हे धर्मावरम आहे प्युअर.
ओके, धर्मावरम
धर्मावरम म्हणजे याची स्टार्टिंग रेंजच ते 7,000च्या पुढून Starting range.
7,000च्या पुढे. हा, मिनिमम तुमच्याकडे किती रुपयापासून ते किती रुपयापर्यंत स्टार्ट आहे तरी पण?
मिनिमम तुम्ही जर असं कांजीवरम धर्मावरम घ्यायला गेलात आपलं सेमीमध्ये तर तसं ते 700-800 पासून भेटतं.
ओके ओके, तसे पण आहेत,
म्हणजे प्रॉपर जे कस्टमर असतात ते ओरिजिनलच घेणार.
ओरिजिनलच घेतात. ओके
हां, तर त्याची स्टार्टिंग प्राईस 7 पासून पुढे चालू होते, तर 50 ते 60 हजार रुपयापर्यंत कांजीवरम असते.
ओके ओके, तुमच्याकडे 50 ते 60 हजारपर्यंत मिळतात pure fabric.
हां, त्याचं प्युअर फॅब्रिक असतं ते, Pure pure.
Okay
आता जसं की हे कांजीवरम आहे, हे बघा, हे प्युअर सिल्क आहे, दिसायला एकदम सोबर सिम्पल.
okay, pure सिल्कमध्ये. ओके,
हां, तर ह्याची प्राईज आहे 3,950, जी की मार्केट प्राईज आहे 6,500 रिसेलची.
3,950 काय? ओके
हे प्युअर बघा, तुम्ही बघू शकता हे. आणि याच्यामध्ये सेमीमध्ये जर मी तुम्हाला दिलं तर 1,050 रुपयाला येतो, सेम डिझाईन स्वस्त, पण ही कपडा ही क्वालिटी येत नसते.
ओके, सेमीमध्ये स्वस्त आहे, ही कपडा नाही भेटणार. ओके,
हे बघा,
कांजीवरमध्ये तुम्हाला प्युअर ओरिजिनल मिळेल.
Original original.
आणि साड्यांची रेंज आपल्याकडे स्टार्टिंग किती रुपयापासून आहे?
स्टार्टिंग तुम्हाला बोललो ना 35 पासून ते 60,000 रुपयापर्यंत तुम्ही घेताल तसं मग त्याच्यामध्ये.
35पासून ते लास्ट कितीपर्यंत? 60,000पर्यंत लास्ट आहे. ओके
हां, आणि त्याच्यानंतर जे नवरीसाठी कांजीवरम असतात आपले ब्रायडलमध्ये येतात, ते तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो मी.
ओके
हे बघा, हे पूर्ण हँडवर्क असते,
ओके, पूर्ण हँडवर बनवलं आहे.
पूर्ण पूर्ण ऑल ओव्हर पूर्ण भरलेलं आहे, बघू शकताय बघा, पदर आहे
हो, पूर्ण हातानेच काम केलेलं आहे पूर्ण प्रॉपर.
पूर्ण पूर्ण हँडवर्कचं. हे पीस बनवून घ्यावं लागतं दादा,
ओके, हे शालूमध्ये काय?
शालू नाही. हे कांजीवरम साडी आता कसं मुली आपल्या इकडे कसं झाले हल्ली आता फेऱ्यासाठी नववारी लागते, पैठणी घ्यावं लागतं, लग्नासाठी वेडिंगसाठी कांजीवरम साडी, त्या हिशोबाने हे पॅटर्न.
शालू नाही, कांजीवरममध्ये. हा हा, बरोबर बरोबर बरोबर. हा, ओके.
आता ब्लाऊज जर भरायला गेलात नुसता ब्लाऊज 3-3 हजार रुपयाचा भरतात, हे ऑलरेडी भरून देतो आपण.
हो हो, खूप सुंदरच आहे.
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलेक्शन भेटेल. एक सॅम्पल मी दाखवतो तुम्हाला, हे बघा, असं रेडमध्ये पाहिजे
खूप सुंदर सुंदर सॅम्पल्स आहेत पहा.
स्टार्टिंग काय इकडची स्टार्टिंग काय आहे साडीची?
हे, याच्यामध्ये तुम्हाला 3च्या प्लस भेटेल, 3,000 प्लस, त्या प्युअर येणार.
फक्त 3,000पासून. <laughs> शालू घ्यायला गेला तर 10-15 हजाराच्या वरतीच मिळतो.
हे बघा,
हा, कांजीवरममध्ये घ्यायला गेलं जर घ्यायचं असेल तर हा इकडनंच घेतलं असतं मग.
तर आता हे झालं दादा.
ओके
याच्यानंतर दाखवतो मी तुम्हाला नववारी.
ओके, नववारी पॅटर्नमध्ये. ठीक आहे, चला.
नववारीमध्ये या.
बघू तेवढ्या साड्या कमीच आहेत. तुम्ही इथे या आणि नक्कीच भेट द्या या शॉपला.
आता तुम्हाला मी जेव्हा तिथं जे धर्मावरम दाखवलं दादा, हे बघा, हे धर्मावरम सेम कॉपी दिसायला, फरक दाखवतो मी तुम्हाला.
ओके.
ही साडी 950ला आहे, तिथं कितीला दाखवलं मी 7-8 हजार रुपये.
ओके, बरोबर.
डिझाईन वगैरे पॅटर्न सगळं सेम, पण क्वालिटी कपड्यात फरक पडतो.
ओके,
आता काय कायचा गैरसमज काय होतं, तुम्ही आम्हाला सांगितलं एक रेट, इथं आल्यावर देता रेट, ते पण आहे.
बरोबर.
आता हे बघा 950ला कांजीवरम आहे, सेम काय ही 950लाच व्हिडिओ बघून आले, व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून आणले, ही साडी 950लाच भेटणार.
ओके, ही 950ला आहे. ओके ओके ओके
आणि प्युअर आहे ते 7000 प्लसच येणार, क्वालिटीत फरक पडतो.
ओके. या दोघांमध्ये फरक काय असेल तरी?
ते प्युअर हँडलूमचे पीस असतात.
ओके, हा ती प्युअरमध्ये आणि सेमीमध्ये मिक्समध्ये येणार.
हां, हे मिक्समध्ये येणार. हां,
ओके
आता हे नऊवारीचं सेक्शन आहे.
ओके
हे पूर्ण हे जे सेक्शन आहे का काठपदर नऊवार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला गडवालमध्ये पाहिजे 10 वार 9 वार असं गडवालमध्ये पण भेटते. कल्याणी जे की 6 वार पण येते आणि 10 वार पण येते.
ओके
हां, कॉटनमध्ये पाहिजे कॉटनमध्ये पण येते. हे बघा पैठणी बॉर्डरमध्ये कॉटन.
ओके, कॉटनमध्ये
आता सध्या जे ट्रेंड चालू आहे ना नवरीचा लग्नाचा वगैरे, ते पण पॅटर्न आहेत. हे बघा, हे पैठणीमध्ये दहावारी, याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटतील, डिझाईन भेटतील, बॉर्डर वगैरे पाहिजे तसे भेटतील. वर्कचं काम येईल पूर्ण,
मस्तच आहे.
पदराला वर्क येईल. याच्यामध्ये पॅटर्न पण भेटते कॉपर जरीमध्ये. हे बघ, म्हणजे व्हरायटी तुम्हाला भरपूर भेटणार आहे. फक्त तुम्हाला काय सरस्वती टेक्स्टाईलमध्ये यायचं आहे, फक्त टाईम काढायचा आहे आणि आल्यानंतर पण इथं टाईम द्यायचा आहे, कारण कसं गर्दी असते.
ओके ओके, हां बरोबर बरोबर.
हां,
टाईम दिला तर तुम्हाला व्यवस्थितरित्या बघायला मिळेल.
व्यवस्थित सर्व्हिस भेटेल, व्यवस्थित तुम्हाला बघण्यात येईल सगळं. आहे ते मस्तानी दहावार आहे, मस्तानी पैठणी, हे पण खूप चालतं सर.
खूप छानच आहे ना मस्तानी पैठणीमध्ये.
याच्यामध्ये कलर पण येतील दादा, 7-8 कलर येतात.
ह्याची काय प्राईस असेल तरी?
ह्याची प्राईस ते बारकोड सिस्टम आहे असं, म्हणजे मी बोललो एक मुलगा असं नाही, त्याच्यावर लेबल आहे तेच रेट लागणार, फिक्स रेट.
ओके, बारकोड सिस्टम आहे. ओके, हां, ओके ओके, लेबलवरच.
हां, त्याच्यानंतर हे मदुराई कॉटन येते दहावारी, प्युअर कॉटन जे येत असतं ना, आता हे तुम्ही बघू शकता,
वा, मस्तच आहे,
प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटनमध्ये.
हां, हे बघ, हे रेशममध्ये कॉटन आलं प्युअर.
ओके, रेशममध्ये.
हां, हे रेशममध्ये, याच्यामध्ये तुम्हाला मग पाहिजे तसं कलर कॉन्ट्रास्ट. हे बघा, हे कलर कॉन्ट्रास्ट सरासरी भेटत नाही दादा, हे कसं बनवून घ्यावं लागतात पीसी.
ओके,
हे बघ,
हां, हे मोस्ट ऑफ नाही मिळत कलर कॉन्ट्रास्टमध्ये.
हां भेटत नाही. आता हे नऊवारचं जे डिपार्टमेंट आहे तर आपल्याला तुम्हाला 300 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे पासून तर ते 10,000 रुपयापर्यंत तुम्हाला दहावार भेटेल, नऊवार दहावार.
300 फक्त. अरे वा, नऊवार दहावार मिळणार.
हां, हे झालं काठपदर. आता ह्या साईडला आहे प्रिंटेड नऊवार, जे असतं आपलं छापील काष्टा वगैरे जे नेसतात ना प्रिंटच्या, तर प्रिंटमध्ये बघायला गेलं तर 200 रुपयापासून छापील नऊवार, 200 रुपये.
काठपदर. ओके, फक्त 200 रुपयापासून.
हे बघा, हा पॅटर्न 200 रुपयाला येतो.
मस्तच आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन म्हणजे सुरुवात आहे 200, मग याच्यामध्ये 10 वार घेताल 250, 300, 400, 500 हां वाढत.
रेट वाढत जाणार.
आणि त्यामध्ये बॉर्डर पाहिजे, तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो मी. बॉर्डरमध्ये पाहिजे बॉर्डर पण भेटणार, किंवा प्युअर कॉटन पाहिजे, हे 10 वार आहे प्युअर कॉटन.
ओके,
आता जे वयस्कर आजी वगैरे आपल्या नेसतात ना, त्यांना गरमीमध्ये हेच लागतं, हां तर त्यांच्यासाठी ते हेच घेणार.
हां, त्यांच्यासाठी बरोबर. हो,
हे बघा, अशा प्रिंट वगैरे पण येतात या डिझाईनमध्ये.
बघा खूप सारे प्रिंट आहेत त्यांच्यामध्ये पण.
हां, हे पूर्ण सेक्शन तेच आहे प्रिंटेडचं, प्रिंटेडमध्ये.
ओके, प्रिंटेडमध्येच आहे पूर्ण.
आता.